श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी तिने आपल्या घरात वास करावा पैसा शांती समाधान घरात नांदावे म्हणून व्रत व्रत करतात हे केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात महालक्ष्मीची अनेक नावे अनेक रूपे आहेत पार्वती सिंध कन्या महालक्ष्मी लक्ष्मी राजलक्ष्मी गृहलक्ष्मी सावित्री राधिका रासेश्वरी चंद्रा गिरिजा पद्मा मालती सुशीला अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते अशा या सर्वाभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ध्यानी घ्यावी अशी ही कहाणी आहे द्वपार युगातील आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात घडलेली तेथे एक राजा राज्य करीत होता त्याचे नाव बद्रेश्वर तो शूर होता दयाळू होता आणि प्रजादक्ष होता चार वेद सहा शास्त्रे अठरा पुराणी यांचे सम्यक ज्ञान त्याला होते अशा या राजाचे राणीचे नाव होते सुरचंद्रिका राणी रूपाने सुंदर होती सुलक्षणी होती आणि पतीनिष्ठ होती त्यांना एकूण आठ अपत्ते होती सात पुत्र आणि त्यांच्यानंतर झालेली एक कन्या राजा राणीने कन्येचे नाव श्यामबाला ठेवले होते एकदा देवीच्या मनात आले आपण राजाच्या राजप्रासादी रहावे त्याने राजा आणखी सुखी होईल प्रजेलाही तो आणखी सुख देईल गरीबाकडे राहिले तर सगळ्या संपत्तीचा तो एकटाच भोग घेईल म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले पाटकी वसले आधारासाठी हातात काठी घेतली आणि काठी गेत। टेकित, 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 ती राणीच्या महालाच्या दाराशी आली तिला पाहताच एक दासी पुढे आली तिने म्हातारीला विचारले कोण गवायतो कुठून आलीस काय काम काढलंस तुझं नाव काय गाव काय काय हवं तुला म्हातारीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली माझे नाव कमलाबाई माझ्या पतीचे नाव राहते मी राणीला भेटायला आले कुठे आहे ती दासी त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावर रागावतील तुला त्या कशा भेटतील तुझा अवतार पाहून तुला त्या हातरूनच देतील तू इथेच थोडा वेळ आडोशाला थांब म्हातारीला राग आला ती संतापून म्हणाली तुझी राणी गेल्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती तो वैश्य फार गरीब होता त्यावरून त्या, त्या दोघांची नेहमी भांडणे होत नवरा तिला मारझोड करी त्या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तापाशी भटकू लागली तिची अवस्था पाहून मला तिची दया आली मी तिला ऐश्वर्य सुख आणि संपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली त्याप्रमाणे तिने ते व्रत केले तिच्या व्रताने श्री महालक्ष्मी प्रसन्न झाली तिचे दारिद्र्य संपले तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले तिच्या जीवनात आनंद भरला लक्ष्मी व्रत केल्यामुळे ती दोघे लक्ष्मी लोकात वैभवात राहिली या जन्मी त्यांचा जन्म राजगुडात झाला आहे देवीच्या कृपेने ती आता राणी पदावर बसली आहे पण लक्ष्मी व्रताचा तिला आता विसर पडला आहे त्याचीच आठवण करून देण्यासाठी मी इथे आली आहे म्हातारीची बोलणी ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली म्हातारीला तिने पाणी दिले नमस्कार केला आणि म्हणाली मला सांगाल ते व्रत मी करीन उठणार नाही घेतला वसा टाकणार नाही म्हातारीने दासीला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली मग ती उठली व काठी टेकीत निघणार तेवढ्यात राणी तरातरा महालातून बाहेर आली फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली आणि उर्मटपणे म्हणाली कोणतं तू थेरडे इथे कशाला आलीस जा इथून तिने पुढे होऊन म्हातारीला घालून दिले ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष श्री महालक्ष्मी होती हे राणीला कळलेच नाही राणीचा तो उर्मटपणा पाहून श्री महालक्ष्मीने तिथे न थांबता स्वस्थानी जाण्याचे ठरवले राणीचा महाल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली ती मुलगी होती राजकन्या श्यामबाला तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला आणि कळवळून म्हणाली आजी रागवू नका माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मी तुमच्या पाया पडते ते बोलणे ऐकून श्री महालक्ष्मीला तिची दया आली तिने लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली तो दिवस मार्गशीर्ष महालक्ष्मी पहिला गुरुवार होता पुढे त्या दासीने लक्ष्मी व्रत केले तिची स्थिती सुधारली दासी पण सोडून ती सुखाने संसार करू लागली राजकन्या श्यामबालेने भक्ती भावाने सांगितल्याप्रमाणे श्री महालक्ष्मी व्रत केले सगळे नियमधर्म पाळून दर गुरुवारी तिने हे व्रत केले शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले लवकरच श्यामबालेचा विवाह मालाधर नावाच्या राजपुत्राशी झाला तिला राजवैभव मिळाले श्री महालक्ष्मीच्या प्रभावाने तिचा संसार सुखा समाधानात चालू लागला पण इकडे भद्रश्रवा व राणी चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले त्यांचे राज्य गेले त्यांचे सगळे वैभव ऐश्वर्य लयाला गेले चंद्रिका राणी होती ती स्थिती आता बदलली अन्न पाण्यालाही ती महाग झाली भद्रश्रवाला फार वाईट वाटे पण तो तरी काय करणार एक दिवस चिंतेत उगवत होता तसाच मावळत होता एक दिवस भद्रश्रवाला वाटले मुलीकडे जावे तिला पहावे चार आठ दिवस तिच्याकडे राहावे त्याप्रमाणे तो जावयाच्या राज्यात आला चालून चालून तो खूप दबला होता म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीच्या काठी बसला राणीची दासी नदीवर येत होती तिने भद्रशवाला ओळखले दासी धावत महालात गेली राजाला बातमी सांगितली श्यामबालालाही ते समजले श्यामबाला आणि मालाधराने रथ पाठवून भद्रशवाला मोठ्या मान सन्मानाने राजवाड्यात आणले आणि त्याचा आदर सत्कार केला काही दिवस जावयाचा आणि मुलीचा पाहुणचार घेत भद्रशवा राजवाड्यात राहिला आता परत जायचे विचार त्याच्या मनात घोळू लागले जावयालाही त्याने तसे सांगितले जावयाने संमती दिली भद्रशवा परत जायला निघाला तेव्हा श्याम बालेने एक हंडा भरून धन पित्याला दिले तो हंडा घेऊन भद्रशवा घरी आला मुलीने धनाने भरलेला हंडा दिला आहे हे ऐकून सुरचंद्रिकेचा आनंद गगनात महावेला घाईघाईने तिने हंड्यावरचे झाकण काढले आत पाहते तर काय हंड्यात धन नव्हतेच होते फक्त कोळसे महालक्ष्मीच्या अवकृपेने हंड्यातल्या धनाचे कोळसे झाले होते चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला भद्रशवा हा चमत्कार पाहून चकित झाला होता दुःखाचे दिवस संपत नव्हते दारिद्र्याचे सुरचंद्रिकेला एक एक दिवस काढताना जीव मेटा कुटीला येत होता एक दिवस सुरचंद्रिकेच्याही मनात आले की लेकीला भेटावे त्याप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार तेव्हा व्रताचे करीत होती आईकडूनही महालक्ष्मी व्रत घेतले चार दिवस मुलीकडे राहून सुरचंद्रिका परत आपल्या गावात आली लक्ष्मी व्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांना त्यांचे पूर्वीचे वैभव परत मिळाले राज्य प्राप्त झाली पुढे काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून श्यामबाला माहेरी आली पण बाप भेटायला गेला असता त्याला श्यामबालेने कोळसा भरलेला हंडा तरी दिला होता पण आपल्याला मात्र काहीच दिलं नाही हा राग राणीच्या स्वागत तिथे कुणी केले नाही राणीने एक प्रकारे तिचा अपमानच केला होता पण श्यामबालेला आईचा राग आला नाही ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली निघताना तिने पूर्वी बापाला दिलेला हंडा परत घेतला त्यात मीठ भरले व तो हंडा घेऊन ती आपल्या सासरी आली स्वगृही आल्यावर मालाधराने विचारले माहेरून काय आणलेस श्यामबालेने बोट बर दाखवले मालाधराने हंड्यात मिठाचे खडे मालाधराने सती होत पत्नीला विचारले हे काय या मिठाचा काय उपयोग हो। श्यामबाला म्हणाली थोडं थांबा म्हणजे कळेलच त्या दिवशी श्यामबालेने कुठल्याच पदार्थात मीठ घातले नाही सगळेच पदार्थ अळणी मालाधर जेवायला बसल्यावर तिने त्याला सगळे पदार्थ वाढले सगळे जेवण त्याला व वेचव लागले मग थोडे मीठ वाढले ते मिसळताच हा मिठाचा उपयोग पतीला म्हणाली मालाधरालाही तिचे म्हणणे पटले थोडक्यात जे कुणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करतील त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल पण श्रीमंती आल्यावर नाए, मातु नाए, नित्य माने, व्रत करावे देवीचे मनन चिंतन करावे म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील तुमची मनोकामना पूर्ण करील श्री महालक्ष्मीची ही कथा कहाणी गुरुवारची सुफळ संपूर्ण ओम श्री महालक्ष्मी नम ओम शांती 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 शां।